चला आज आपण बनवणार आहोत sangyachi bhaji म्हणजे वडे. मिश्र डाळीचे वडे केलेले आपण आणि छान आपले sangyachi bhaji आपली तयार झालेली मस्त. आणि बघा आता ताटामध्ये मस्त मसाला ताक केलेला आहे, पोळी आणि वड्याची भाजी. बघा आता वड्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे. वडे घेतलेले बघा वाटीत, खोबरं आहे, लसूण आहे, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे. आता सुरुवातीला बघा मी खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला कोरडं वाटण करायचं आहे, असं मिक्सरमधून काढलेलं आहे बघा मी. आता गॅस लावलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि आपल्याला वडे तेलामध्ये भाजून घ्यायचे चांगले, खरपूस भाजून घ्यायचे मस्त, थोडेसे लालसर होईपर्यंत. छान भाजताना वास सुटतो मग वड्यांचा. आपण सांडगे पण म्हणू शकतो आणि वडे पण. आणि आपण हे मिश्र डाळीचे केलेले ना, त्याच्यामध्ये आपण मठाची डाळ टाकलेली, त्याच्यामुळे वडे शिजायला थोडा वेळ लागतो. आणि नुसते आपण मुगाचे आणि हरभऱ्याचे केले तर पटकन शिजतात, पण आपण याच्यामध्ये मठाची डाळ टाकलेली. आणि थोडेसे वडे आपण काढून घ्यायचे आणि त्याचं पण मिक्सरमधून काढायचे आपल्याला, तसेच आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि बघा आता त्याच कढईमध्ये तेल टाकते मी, जिऱ्याची फोडणी दिलेली, हिंग टाकलेला आहे, थोडा कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. 2 कांदे घेतलेले होते आणि बारीक चिरून घेतले. आणि कांदा छान असा होऊ द्यायचा आपल्याला. उन्हाळ्यामध्ये तसं असा वड्याची भाजीच करतात, घरात भाजीला नसलं तर पटकन आपल्या वड्याची भाजी आपण करतो आणि छान पण लागते खायला. आणि बघा आता ते मी वाटण टाकलेलं आहे खोबऱ्याचं, हे सगळं परतून घ्यायचं आपल्याला, कांदा खोबऱ्याचं वाटण. आता टोमॅटो टाकलेला आहे मी, तो पण परतून घ्यायचा आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त.
आणि बघा आता मी लाल तिखट टाकलेलं आहे, काश्मीरी मिर्च, सुरुवातीला मसाला टाकला, आता ही काश्मीरी बेगडी मिरची पण टाकलेली त्याच्यामध्ये, थोडं मिक्स केलेलं आहे मी दोन्ही पण. आणि आता वडे आपण टाकलेले, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे करून बघा, खूप छान लागते भाजी. आणि बघा ते मिक्सरमधून वडे काढले होते मी बारीक, ते पण आता टाकून दिलेले, थोडेसे जाडसरच ठेवले होते. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, म्हणजे वडे चांगले शिजले जातात. मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार आणि झाकण लावून ठेवायचं आपल्याला, थोड्या वेळ शिजू द्यायचे आपल्याला वडे. छान उकळी आलेली बघा. परत झाकण लावून ठेवू, वेळ लागतो थोडासा. आणि तोपर्यंत मी इकडे मस्त मसाला ताक तयार करते. त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडं जिरं टाकलेलं आहे आणि बर्फ घेतलेला आहे. आता दही घेतलेलं आहे बघा मी आणि ते मस्त मातीच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि मस्त ते घुसळून घ्यायचं आपल्याला. आणि मस्त आपल्याला त्याच्यामध्ये आता बघा आपण पुदिना, हिरवी मिरची ते टाकायचं आहे, मसाला आपण मिक्सरमधून काढलेला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आपल्याला, काळं मीठ टाकायचं आहे. आपलं मसाला ताक तयार आहे बघा. आणि मस्त आता ग्लासामध्ये आपण घ्यायचे, जेवायला बसायचे आणि त्याच्याबरोबर मस्त जेवताना आपल्याला मसाला ताक घ्यायचे. आता उन्हाळ्यामध्ये तर पाहिजेच हे दुपारचं आपल्याला घ्यायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला मस्त 4 ग्लास भरले.